माऊलीचा, माझे मोठे बायांचा.
हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज कुठे चाललो आहे ते तुम्हाला बघायलाच भेटेल. तर जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तुम्हाला दाखवतो, जाऊ ते. एकविरा माते की जय. आणि आम्ही आत्ता जस्ट गाडी घेऊन निघालो एकविरेला जायला. आणि नडगाववरून या रोहितला उचलला आणि पुढे आता मयूरला घेऊ मुरबाडला, तर मुरबाडलाच घ्यायला लागेल. तर गाईज, आम्ही CNG भरायला उतरलेलो आणि आमच्या मागे बघा कोणाची गाडी लागलेली, महेशजी भाकरे साहेब. महेशजी भाकरे, तुम्ही मग मिळाले आम्हाला. कुठे चाललेत?
तू इथं आहे म्हणून मी थांबलो.
हा? आणि माझी मम्मी ती पण चालले. आता आम्ही नाश्ता करायला आलेले आहेत ठाकरे वडापाव इथे. खूप अशी गर्दी आहे इथे.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार.
चला नाश्ता करून घेऊ आणि पुढच्या मार्गाला लागू.
अरे बोल काहीतरी बोल.
तर गाईज जस्ट आम्ही एकविरेला पोहोचलेलो आहोत. हे बघा. अनुषा गेले पुढे आणि मी धावत चाललोय. तेव्हा ते तिकडे आहेत. फायनली आलो. लागले का?
नाही रे बाबा, तुझी वाट बघतो.
हा तुम्ही गेलते पुढे, मी आलो धावत धावत. अर्धी गेले पुढे, आम्ही दोघ जण दम खात खात चाललेले आहेत.
एकदम पायथ्याशी जातो आम्ही, पोहोचून 5 मिनिटं.
आम्ही चल पटापट. आम्हाला वाटलं ही वरती गेली नाही, आहेत खालीच. बघ याला उलटा दम लागलाय.
अभी ऐसा निकालो मेरा भी.
चला.
पाऊस जाम आहे, भिजत भिजत चाललोय. अनुला जाम नाचाचं मत आहे, पण बँजो काय त्याला भेटलेलं नाही अजून. का रे अनु, नाचणार आहे का नाही बँजो भेटलं?
ओटी घ्यायची का वगैरे?
भावाचा नवस आहे.
हे उठ उठ मावले पाऊस आला, तुझे गोकारले डोंगराला. उठ उठ मावले पाऊस आला, तुझे गोकारले डोंगराला. तुझे गोकारले डोंगराला, भक्त थांबलाई मावले आडोशाला. तुझे गोकारले डोंगराला, भक्त थांबलाई मावले आडोशाला. हे उठ उठ मावले पाऊस आला, तुझे गोकारले डोंगराला. उठ उठ मावले पाऊस आला, तुझे गोकारले डोंगराला.
कारल्याला येतय ग आई, तुझे डोंगराला येतय ग. नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग. येते तुझे भेटीला ग आई, मी येते तुझे भेटीला. येते तुझे भेटीला ग आई, मी येते तुझे भेटीला.
ही लाईन बघा कुठून आहे. आम्हाला बघू शॉर्टकट मध्ये दर्शन भेटतो का? VIP दर्शन, VIP दर्शन डायरेक्ट पहिचान बोलते आपण. कसं काम आहे आपला बघा आता तुम्ही. पा तिकडे बघ ना.
भिवंडी या शहराला, भिवंडी या शहराला.
यो आई तुझा बाल्या मामा निवडून आला गो, आई तुझा बाल्या मामा निवडून आला. हे भिवंडी शहराचा खासदार झाला गो, भिवंडी शहराचा खासदार झाला. फिरत आहे मुंबई दिल्लीला गो, मुंबई दिल्लीला.
ए पार पार कुठे?
एका मागे एक
आर लावून घ्या का? आर लावून घे.
तिच्या मायेची सरनाई कुणामधी, जीव लाविते भक्ताला.
तिच्या मायेची सरनाई कुणामधी, जीव लाविते भक्ताला.
सार भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
सार भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
VIP दर्शन भाऊ, विशेष कोले आपला नुसता खर्च. चला आता जरा दोन तीन रील्स काढू, मग जाऊ. नीर सरक साईडला.
सुटला गारवा देऊळ तुझा पाण्यानं भिजला गो, पहिले पाण्यानं गंध मातीचा आभारी घुमला ग. शांत झाली ही धरणीची काया, शांत झाली.
आता दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला चाललेले आहेत आणि आमच्या चपला इथं ठेवलेल्या आहे. कुठे ती? ते पार्थ कुठे आहेत रे? गाईज, तर जस्ट आम्ही खाली उतरलेलो आहेत आणि आता गाडीला हार लावतोय आमिर, हा रोहित, हा अनु आणि हा पार्थ आणि हा मी. तर चला भेटू नंतर.
आई एकविरा माझी माझी उभी.
आता आम्ही टिक्की घ्यायला थांबलेलो आहेत. आणि टिक्की घेऊन झालेले आहे. तर चला भेटू नंतर.
A few moments later.
तर गाईज, आता आम्ही जेवायला थांबलेलो आहोत. जेवण करून झाल्यावर तुम्हाला भेटतो. तर चला.
पाय ठेवलं नाच नव्हती तुझी इच्छा. नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
<laughs>
देवा देवा.